नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज अखेर 9 पीक विमा कंपन्यांकडून 75% वाटप या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचा GR आज आपल्यापाशी आलेला आहे. GRमध्ये नेमकं काय म्हटलंय ते देखील पाहूया आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना 75% पीक विम्याचा लाभ मिळतोय ते पाहूया. बघा, जर या ठिकाणी जर आपण बघितलं तर अहिल्यानगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा या जिल्ह्यांसाठी ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीमार्फत या ठिकाणी 75% पीक विमा वाटप सुरू झालेली आहे. त्यानंतर जर बघितलं आपण परभणी, वर्धा आणि नागपूरसाठी ICICI Lombard general insurance कंपनीमार्फत या ठिकाणी वाटप सुरू आहे. त्यानंतर जालना, गोंदिया, कोल्हापूरसाठी युनिव्हर्सल सोपो जनरल इन्शुरन्स कंपनीतर्फे या ठिकाणी 75% वाटप सुरू झालेलं आहे. त्यानंतर नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यासाठी मित्रांनो युनायटेड इंडिया जनरल इन्शुरन्स कंपनीमार्फत 75% पीक विमा वाटप सुरू आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगडसाठी चोलामंडलम MS general insurance कंपनीमार्फत या ठिकाणी वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. त्यानंतर वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबारसाठी भारतीय कृषी विमा कंपनी मार्फत 75% पीक विमा वाटप सुरू आहे. त्यानंतर जर आपण बघितलं तर हिंगोली, अकोला, धुळे आणि पुणे या जिल्ह्यांसाठी HDFC Ergo general insurance कंपनीतर्फे वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. त्यानंतर यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली या जिल्ह्यांसाठी रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीमार्फत 75% पीक विमा वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. त्यानंतर धाराशिव या जिल्ह्यासाठी HDFC Ergo general insurance company यामार्फत वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. तर लातूरसाठी SBI general insurance company आणि बीडसाठी जर बघितलं तर भारतीय कृषी विमा कंपनी यांच्यामार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावर 75% अग्रिम वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही GR देखील पाहू शकता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला खाली कमेंट करा. धन्यवाद.